महाराष्ट्र, जय गुजरात. अर्चना ताई बोलतात, अनिल दादा नमस्कार. नमस्कार अर्चना ताई, आर के दादा. झालं का जेवण? बोला. एक नंबर लाईक डन. अर्चना ताई धन्यवाद. आर के दादा धन्यवाद. रावण दादा धन्यवाद. नमस्कार रावण दादा, झालं का जेवण? जेवण झालं का अनिल दादा? जेवण करतोय आता अर्चना ताई. आर के दादा, रुपेश दादा, अर्चना ताई या जेवण करायला सर्वांनी. हो, जेवण झालंय तुमचे. मी आता जेवण करत आहे. अर्चना ताई जेवण करायला या. कारल्याची भाजी, चपाती आहे, कोबीची भाजी आहे. या जेवण करायला. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद अर्चनाताई. आर के दादा धन्यवाद. रुपेश दादा धन्यवाद. धन्यवाद अर्चनाताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद.
लय त्याला हे गेले.
आम्रपाली म्हणली.
उषाताई नमस्कार, स्वागत आहे उषाताई लाईव्ह. लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं की? आता जेवण करतो उषाताई. पाहुणे आले होते मग अशी म्हणून ऑन होतो मी. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह. अजून नाही का जेवण झालं आता? नाही ना, ते बाचीला आणायला गेलो होतो स्टेशनला. माझी बाची आली ना, त्याच्यामुळे ऑन होतो मी गाडीवर. अमोल दादा नमस्कार माझ्या उषाताई. ओके दादा म्हणतात ओके. त्याच्यामुळे काय लाईक करता नाही आले. तुम्ही बोलले नको आता लाईक, तर मग बाय केलं तुम्हाला. उषाताई नमस्कार म्हणतात अमोल दादा. अमोल दादा नमस्कार म्हणतात उषाताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. म्हटलं घरी आलं लाईक करणार होतो मी तुम्हाला, तुम्ही बोलले नको आता लाईक, काहीतरी असं बोलले ना, राहू दे आता लाईक, तर मग बाय केलं मी असं बोलतो. लाईव्ह चालू केले 11 वाजता. अर्चना ताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. धन्यवाद अर्चना ताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. बोला, कमेंट करा.
मला उशीर झाला ना, कंटाळा येतो उशीर लाईव्ह घ्यायला. काय सांगू, एकदा 10:30 वाजले ना, असं वाटतं की नको लाईव्ह घ्यायला, तर आपण सगळ्याला 10चा लाईव्ह सांगतो. आणि मग सगळ्यांना उशीर होतो ना माझ्यामुळे. 11 वाजता लाईव्ह घेतली की काल कोण 12:30, 12:15 झाले सगळ्यांना, थांबले सगळे माझ्यासाठी. तसं नाही, लाईक करायला किती वेळ लागला असता, अजून 5 मिनटं गेले असते, त्याचा काही विषय नाही. म्हटलं जाऊ द्या, ऑलरेडी आता 100 लाईक झाले होते, त्याच्यामुळे मी पण बोललो जाऊ द्या. मी काय 7 8 7 4 5 ID like केले असतील, 150 झाले असते तुमचे, पण थोडा अर्धा तास लागला असता परत. अर्चना ताई बोला, जेवण झालं का? 108 झाले हो. लाईकचं असं काय नसतं, कमेंटवर डिपेंड असतं. वॉच टाईम लाईक 10-12 जरी असल्या, 100 असल्या तरी काय फरक नाही पडत वॉच टाईमवर, कमेंटमुळे फरक पडतो वॉच टाईमवर. हो का? हो उषाताई, कमेंट महत्वाचे आहेत, कमेंट. धन्यवाद उषाताई. अर्चनाताई धन्यवाद सपोर्टिंग करण्यासाठी. ओके म्हणतात, ओके अर्चनाताई, उषाताई सॉरी. उषाताई धन्यवाद, अर्चनाताई धन्यवाद.
उषाताई, तुम्हाला पल्लवी ताई लाईव्हचं नोटिफिकेशन नाही आलं का? मला आलंच नाही, 2-3 दिवस झालं. तुमची लाईव्ह पण नाही दिसली. धन्यवाद अर्चना ताई. उषाताई धन्यवाद. मला पण नाही आलं. ओके उषाताई. धन्यवाद. अर्चनाताई, अर्चनाताई, आज काय मेनू होता? आज काय जेवण बनवलं होतं? धन्यवाद उषाताई. अर्चनाताई धन्यवाद. नम्रता ताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? जेवण नम्रता ताई, जय भीम. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी नम्रता ताई, उषाताई, अर्चनाताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद उषाताई, अर्चनाताई, नम्रताताई धन्यवाद.
धन्यवाद उषाताई, अर्चनाताई, नम्रताताई. व्हेज पुलाव आणि कोशिंबीर. ओके ओके अर्चनाताई, खूप छान मेनू. अर्चनाताई धन्यवाद सांगितल्याबद्दल. नम्रताताई धन्यवाद. उषाताई धन्यवाद.
आकाची नणंद तिची नात वायगावची.
आज थोडी तब्येत बिघडली आहे अनिल दादा. हो का
त्या बाईची मावशी.
अर्चनाताई, काळजी घ्या.
तिची त्या नांद्याची मुलगी.
ओके अर्चनाताई. अस्वस्थ वाटत आहे. हो का अर्चनाताई? आराम करा मग अर्चनाताई. डॉक्टरांना फोन करा. काय हरकत नाही अर्चनाताई, आराम करा. औषध वगैरे असेल तर घ्या. काळजी घ्या अर्चनाताई. उदासीनता वाटत आहे. हो का अर्चनाताई? आवाज बंद आहे दादा. ओके नम्रताताई, उषाताई धन्यवाद. नम्रताताई धन्यवाद. अर्चनाताई धन्यवाद.
आणि सोन्याला घेऊन गेला आता सोन्याला घेऊन जायचं दोन कपडे आणले. दादा चल दादा, त्या दीदीला दोघं दीदीच्या हाताने का दिले. मग ती म्हणते का मग त्यांना मेसेज करते म्हणते हो. मग म्हणलं नाही कशाला दिले आपण जाऊया आणलं दर दिली. म्हणलं कोणाला मग तुला
अमोल दादा कुठे मध्येच गायब झाले एक दोन कमेंट करून.
काय मोठा आम्हाला नाही काय.
रुपेश दादा पण.
दोन्ही बहिणीचे लग्न झाले. आम्ही तसं वाटतं. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला
उषाताई धन्यवाद. नम्रताताई धन्यवाद.
गेला 20 रुपये घेऊन आला.
बाय, गुड नाईट अनिल दादा. ओके बाय अर्चना ताई, काळजी घ्या. गुड नाईट, शुभरात्री.
काय हुशार लेकरू आई.
बरं वाटत नसेल तर डॉक्टरांना फोन करा, नाही तर औषध घ्या, आराम करा. टेन्शन घेऊ नका अर्चना ताई.
नंद्याचा भाऊ नंद्या.
नम्रताताई धन्यवाद. उषाताई धन्यवाद.
नाही, सखा भाऊ, सखा भाऊ. अगं त्याचं आम्हाला कोणच नाही फोन आला किती लेकरं होते? नंद्याचा भाऊ.
उषाताई धन्यवाद. नम्रताताई धन्यवाद.
नंद्या.
धन्यवाद नम्रताताई, उषाताई.
गोट्या, एक बक्या, एक छोट्या, एक गोट्या, एक सोन्या. हो.
ओके उषाताई, करू का बंद लाईव्ह? आराम करा उषाताई.
गुड नाईट उषाताई. तुम्ही पण काम करून आला दिवसभर, झोप येत असेल तर. बाय करा उषाताई, आराम करा. 20 मिनटं झाली लाईव्ह. ओके बाय दादा, बाय उषाताई. गुड नाईट उषाताई, धन्यवाद लाईव्हला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.